नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Santoshkumar Rangdal यामध्ये. या माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर 11वी इतिहास प्रकरण दुसरे, भारतातील आद्य नगरे. मी प्राध्यापक Santoshkumar Rangdal, हुतात्मा जयवंतराव पाटील कन्याशाळा उच्च माध्यमिक विद्यालय, हिमायतनगर, जिल्हा नांदेड. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. वेळोवेळी व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढून घेऊन महत्त्वाचे मुद्दे आपल्या वहीमध्ये नोंद करा. तर आज आपण इयत्ता 11वी प्रकरण दुसरे, भारतातील आद्य नगरे भाग 1 याविषयी माहिती पाहू. तर या अगोदरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूण यावर्षी आपणाला 16 प्रकरणे आहेत 11वीला. त्यापैकी प्रकरण पहिले आद्य शेतकरी याविषयी आपण माहिती घेतली, चर्चा केली. यामध्ये प्रकरण पहिले यामध्ये आद्य शेतकरी, नद्याकाठची संस्कृती, त्यानंतर शेतीची सुरुवात, कृषी उत्पादन, भारतातील आद्य शेतकरी, स्थिर गाव वसाहती, संघटन आणि व्यवस्थापन, व्यापार आणि दळणवळण, नागरीकरणाची सुरुवात या विविध मुद्द्यावरती चर्चा केली, माहिती घेतली. त्याचप्रकारे स्वाध्याय, त्याचप्रकारे ऑनलाईन टेस्टसुद्धा आपण घेतलेली आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी एक सूचना आहे की पहिल्या प्रकरणाच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन टेस्टची लिंक दिलेली आहे. आजसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ व्यवस्थित पाहून ऑनलाईन टेस्ट देऊ शकता आणि ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर आपण प्रश्न उत्तरे आपल्या वहीमध्ये नोंद करून घ्यायची आहेत. आज आपण प्रकरण दुसरे यामध्ये भारतातील आद्य नगरे यामधील महत्त्वाचे मुद्दे आपण घेणार आहोत. त्यामध्ये हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये, त्यानंतर नगरे आणि गाव वसाहती यांच्यातील परस्पर संबंध, उत्पादन, व्यापार, व्यवस्थापन आणि शासन व्यवस्था आणि शेवटी नगरांचा ऱ्हास कशा प्रकारे झालेला आहे, ऱ्हासाची कारणे याविषयी आपण चर्चा करणार आहोत.
प्रकरण दुसरे भारतातील आद्य नगरे यामधील विद्यार्थी मित्रांनो ठळक मुद्दे कोणते कोणते अभ्यासणार आहोत हे सुरुवातीला आपण पाहूत. 2.1 हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये, 2.2 नगरे आणि गाव वसाहती यांच्यातील परस्पर संबंध, 2.3 उत्पादन, व्यापार, व्यवस्थापन आणि शासन व्यवस्था आणि 2.4 नगरांचा ऱ्हास. हे महत्त्वाचे चार मुद्दे या प्रकरणामध्ये आपण अभ्यासणार आहोत, चर्चा करणार आहोत. तर हे करत असताना सर्वात पहिले 2020-21 साठी वगळण्यात आलेला भाग कोणता आहे या प्रकरणामधील हे सुरुवातीला पाहू. पेज क्रमांक 12 वरील चौकटीतील अधिक माहितीसाठी, त्यानंतर पेज क्रमांक 17 वरील चौकटीतील अधिक माहितीसाठी हे दोन भाग वगळलेले आहेत. परंतु विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययन अंतर्गत मूल्यमापनसाठी हा भाग आहे हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावयाचे आहे. तर आज आपण या ठिकाणी पहिला जो महत्त्वाचा मुद्दा आहे प्रकरण दुसरे भारतातील आद्य नगरे यामधील 2.1 हडप्पा संस्कृती वैशिष्ट्ये, यामध्ये आपण एकूण 5 वैशिष्ट्ये पाहणार आहोत. तर कोणकोणते वैशिष्ट्ये आहेत? तर हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये, प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे सुव्यवस्थित नगररचना, दुसरं वैशिष्ट्य आहे मध्यवर्ती शासन व्यवस्था, तिसरं वैशिष्ट्य आहे समाजव्यवस्था, चौथं आर्थिक व्यवस्था आणि पाचवं विकसित लेखन कला. तर हे त्या ठिकाणी आपण हडप्पा संस्कृतीचे महत्त्वाचे वैशिष्ट्ये आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये पाहत असताना हडप्पा संस्कृतीची वैशिष्ट्ये पाहत असतानाच या ठिकाणी हडप्पा संस्कृतीविषयी थोडक्यात आपल्याला प्रास्ताविक माहिती असणं आवश्यक आहे. तर नागरी हडप्पा संस्कृतीचे बीजे बलुचिस्तानातील मेहरगड येथील हडप्पा पूर्वकाळातील नवाश्मयुगीन संस्कृतीमध्ये आपणाला सापडतात. याचा उल्लेख गेल्या पाठात आपणाला आलेला आहे. जॉ फ्रँकवा जॅरिक आणि रिचर्ड मेडो या पुरातत्वज्ञांनी मेहरगड येथे उत्खनन केले. तेथे हडप्पा संस्कृतीच्या उदयाच्या खुणा दर्शवणाऱ्या ज्या नवाश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले त्या संस्कृतीला टोगाव संस्कृती या नावाने ओळखले जाते.
हडप्पा पूर्व काळातील नवाश्मयुगीन रावी किंवा हाकरा संस्कृतीचे अवशेष हडप्पा, पंजाब, पाकिस्तान, कुनाल, भिराना, फरमाना, हरियाणा इत्यादी स्थळांच्या उत्खननात आपणास सापडतात किंवा मिळतात त्या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी पाहत असताना विद्यार्थी मित्रांनो, हडप्पा संस्कृती ही विषयी माहिती घेत असताना वैदिक आर्यांचे आगमन भारतात इसवी सन पूर्वी 1500च्या सुमारास झाले असा एक प्रभावी मतप्रवाह एकेकाळी होता. परंतु त्याआधीच्या काळाबद्दल कोणतीच माहिती पुढे आलेली नव्हती. त्यामुळे इसवी सन 1921मध्ये हडप्पा आणि 1922मध्ये मोहनजोदडो येथील उत्खनने सुरू होईपर्यंत इसवी सनापूर्वी 1500च्या आधीचा भारताचा इतिहास सांगता येत नव्हता. हडप्पा संस्कृतीच्या शोधामुळे भारताचा इतिहास इसवी सनापूर्वी किमान 3000 ते 3500पर्यंत जातो. त्या काळात भारतीय उपखंडात अफगाणिस्तानापासून महाराष्ट्रापर्यंत आणि मकरानच्या किनाऱ्यापासून हरियाणापर्यंत 15 लाख चौरस किलोमीटरच्या प्रदेशात विकसित आणि समृद्ध नागरी हडप्पा संस्कृती नांदत होती. ही संस्कृती कांस्ययुगीन होती हे सिद्ध झाले. या संस्कृतीची 2000हून अधिक स्थळे उजेडात आलेली आहेत. त्यापैकी महत्त्वाचे स्थळे कोणकोणते आहेत, नगरे आहेत हडप्पा संस्कृतीतील महत्त्वाचे नगरे या ठिकाणी आपण पाहूया. तर यामध्ये हडप्पा, मोहनजोदडो, कालिंबंगन, लोथल, धोलावीरा, राखीगढी ही महत्त्वाची हडप्पा संस्कृतीतील नगरे या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. विद्यार्थी मित्रांनो, हडप्पाकालीन नगरांच्या इतिहासाचे कालखंड आपण या ठिकाणी पाहूया. तर हडप्पाकालीन नगरांच्या इतिहासाचे कालखंडामधील पहिला कालखंड आहे पूर्व हडप्पा संस्कृतीचा काळ. यालाच हडप्पा संस्कृतीच्या सुरुवातीचा टप्पा असे म्हटले जाते. त्यानंतर दुसरा जो कालखंड आहे प्रगल्भ नागरी हडप्पा संस्कृतीचा काळ. याला हडप्पा नगरी किंवा प्रगल्भ संस्कृतीचा संपूर्ण विकसित टप्पा असे सुद्धा म्हटले जाते.
तिसरा जो कालखंड आहे उत्तर हडप्पा संस्कृतीचा काळ, हा प्रगल्भ हडप्पा संस्कृतीच्या उतरणी नंतरचा काळ आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हडप्पा संस्कृतीचे कालखंड आपण पाडू शकतो आणि त्यानुसार आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जी हडप्पा संस्कृतीमध्ये नगरी वसवली होती हे लोक कोण होते हे कोडे मात्र अजूनही सुटलेले नाही. हडप्पा संस्कृतीच्या नगरांमध्ये खालील वैशिष्ट्ये किंवा या प्रकारे आपल्याला वैशिष्ट्ये दिसून येतात. कोणकोणती वैशिष्ट्ये आहेत? सुव्यवस्थित नगररचना, मध्यवर्ती शासन व्यवस्था, समाजव्यवस्था, आर्थिक व्यवस्था आणि विकसित लेखन कला ही हडप्पा संस्कृतीची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. त्यापैकी पहिलं वैशिष्ट्य या ठिकाणी आपण चर्चा करूया, पाहूया. तर हडप्पा संस्कृती वैशिष्ट्यामध्ये पहिले वैशिष्ट्य म्हणजे सुव्यवस्थित नगररचना. पक्क्या विटांचे बांधकाम केलेले स्नानगृह, स्वच्छतागृह, विहिरी यासारख्या सोयींनी युक्त विशाल घरे, धान्याची कोठारे, सार्वजनिक स्वरूपाच्या भव्य इमारती, वीटकाम करताना वापरलेली इंग्लिश बॉन्ड पद्धत म्हणजे दोन उभ्या आणि दोन आडव्या विटा रचून केलेले बांधकाम. ही पद्धत भूकंप प्रवण प्रदेशात विशेष उपयोगी असते. उत्तम निस्सारण व्यवस्था, सार्वजनिक स्नानगृहे, नगरांचे दोन किंवा अधिक विभाग, प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी, एकमेकांना काटकोनात छेदणारे प्रशस्त रस्ते आणि त्यामधील मोकळ्या चौकोनी जागांचा रहिवासी घरांसाठी उपयोग हे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य हडप्पा संस्कृती सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे सुव्यवस्थित नगररचना होय. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरं जे वैशिष्ट्य आहे हडप्पा संस्कृतीचं ते म्हणजे मध्यवर्ती शासन व्यवस्था. पाणी आणि इतर साधनसंपत्तीचे स्रोत तसेच व्यापार इत्यादींचे नियंत्रण, प्रमाणीकरण. उदाहरणार्थ विटांचा आकार 1 बाय 2 बाय 4, 8च्या पटीत त्या ठिकाणी वाढत जाणारी वजने, अष्टमान पद्धत, ठराविक घाटाची आणि सजावटीची मातीची भांडे, प्रशासकीय कामासाठी अनिवासी स्वरूपाच्या स्वतंत्र आणि भव्य इमारती या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. ही एक मध्यवर्ती शासन व्यवस्था हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य हडप्पा संस्कृतीचं आपल्याला आढळून येते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरं जे वैशिष्ट्य आहे हडप्पा संस्कृतीचं ते म्हणजे समाज व्यवस्था. तर या कालखंडातील समाजव्यवस्था कशी होती याविषयी आपण अधिकार दर्शक सामाजिक उतरण, विशेष कौशल्य प्राप्त असलेल्या कारागिरांचे कुशल व्यक्तींचे व्यावसायिक वर्ग, श्रद्धा प्रणाली आणि त्यांच्याशी निगडीत असलेल्या वस्तू आणि वास्तू, दफनस्थळे, मृत्यूनंतरच्या विधींचा पुरावा, अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला तिसरं जे वैशिष्ट्य आहे समाजव्यवस्था आपल्याला आढळून येते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चौथं जे वैशिष्ट्य आहे हडप्पा संस्कृतीचं ते म्हणजे आर्थिक व्यवस्था. तर या कालखंडातील आर्थिक व्यवस्था कशा प्रकारची होती? तर व्यापारासाठी उपयुक्त वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन, उदाहरणार्थ सुबक मातींची भांडी, सोने, चांदी, तांबे आणि कांस्य या धातूंच्या वस्तू, सौंदर्यपूर्ण मणी, मूर्ती इत्यादी. उत्पादनाच्या सोयीसाठी कारागिरांचे कारखाने आणि कारागीर यांच्या वस्तीचा स्वतंत्र विभाग होता. अंतर्गत आणि दूरवरच्या प्रदेशांशी असणारा भरभराटीचा व्यवसाय, त्याचप्रकारे शासकीय यंत्रणेद्वारे व्यापारावर नियंत्रण होते. तर अशा प्रकारे आर्थिक व्यवस्था हडप्पा संस्कृतीची या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यानंतर विकसित लेखन कला याविषयी शेवटचं जे वैशिष्ट्य आहे या ठिकाणी आपण पाहू की मुद्रा, विकसित लेखन कला, मुद्रावरून आढळणारी लिपी आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर अशा प्रकारे ही पाच महत्त्वाची वैशिष्ट्ये आपणास हडप्पा संस्कृतीच्या नगरांमध्ये वैशिष्ट्ये आढळतात. ती म्हणजे सुव्यवस्थित नगररचना आपल्याला दिसून येते या नगरांमध्ये हडप्पा संस्कृतीच्या मध्यवर्ती शासन व्यवस्था दिसून येते, समाजव्यवस्था, त्याचप्रकारे आर्थिक व्यवस्था आणि विकसित लेखन कला ही हडप्पा संस्कृतीची महत्त्वाची पाच वैशिष्ट्ये आपल्याला आढळून येतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी हडप्पा संस्कृतीची काही नगरे या ठिकाणी आहेत, तर त्यापैकी हडप्पा, आता हडप्पा या ठिकाणी आपल्याला पाहत असताना नकाशामध्ये आपण पाहू शकतो की हडप्पा कुठं आहे, है की नाही. तर या ठिकाणी हडप्पा आपल्याला या ठिकाणी रावी नदीच्या काठी, सतलज नदी एक साईडनं आहे, रावी नदी या ठिकाणी आपल्याला हडप्पा हे शहर त्या ठिकाणी नगर आढळून येते. तर यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो. त्या ठिकाणी नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नाचे उत्तरे लिहा. तर या ठिकाणी आपण हडप्पा संस्कृतीतील काही महत्त्वाचे नगरे यामधील हडप्पा हे नगर त्या ठिकाणी पाहत आहोत. आणि हडप्पा संस्कृतीतील महत्त्वाचं जे नगर आहे हडप्पा, याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. हडप्पा पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील साहिवाल जिल्ह्यात रावी नदीच्या काठावर हडप्पा हे स्थळ आहे. हडप्पा नगराचे प्राचीन अवशेष 150 हेक्टरवर पसरलेले होते. हडप्पाचे विस्तृत उत्खनन इसवी सन 1921मध्ये सुरू झाले. त्यानंतर तेथे पुन्हा उत्खनने केली गेली. त्या उत्खननापैकी भारतीय पुरातत्व खात्याचे सरसंचालक सर मॉर्टिमर फिलर यांनी 1946मध्ये स्तरशास्त्राच्या आधारे केलेले उत्खनन महत्त्वाचे आहे. या उत्खननाद्वारे त्यांनी हडप्पा येथील बालेकिल्ल्या भोवतालची तटबंदी शोधली. हडप्पा येथे पूर्व हडप्पा संस्कृतीची पहिली गाव वसाहत इसवी सनापूर्वी 3300च्या सुमारास झाली. इसवी सनापूर्वी 2600च्या सुमाराचा काळ हा तेथील हडप्पा नागरी हडप्पा संस्कृतीचा उदय झाला. इसवी सनापूर्वी 2450 ते 1900 या काळात नागरी हडप्पा संस्कृती नांदत होती. इसवी सनापूर्वी 1900च्या सुमारास काही अंतर्गत बदल घडून येताना दिसतात आणि उत्तर हडप्पा संस्कृतीचा काळ सुरू होतो. या काळात नागरी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास होत गेला. सुरुवातीच्या उत्खननाच्या आधारे हडप्पा नगराचे विभाजन बालेकिल्ला आणि नगरवस्ती अशा दोन विभागामध्ये झालेली दिसत होते. परंतु अलीकडच्या झालेल्या उत्खननानुसार येथे एकूण 4 विभाग होते असे आढळले आहे. बालेकिल्ला आणि नागरी वसाहत या विभागाखेरीज नगरांच्या आग्नेयेस कारागिरांचे घरे व कारखाने होते. बालेकिल्ल्याच्या उत्तरेस असलेल्या विभागात धान्याचे कोठार आणि तेथे काम करणाऱ्या कामगारांचे घरे होते. हे कोठार आणि तेथे काम करणारे कामगार बालेकिल्ल्यात राहणाऱ्या अधिकाऱ्यांच्या अखत्यारीखाली होते, हे स्पष्ट आहे. जवळच धान्य कडधान्याचे ओटेसुद्धा आपल्याला दिसून येतात. तर या प्रकारे हडप्पा संस्कृतीतील हे एक महत्त्वाचं हडप्पा हे एक नगर त्या ठिकाणी आहे. आणि हे पाहत असतानाच स्क्रीनवरचा स्क्रीनशॉट काढून घेऊन त्या ठिकाणी आपण वहीमध्ये नोंद करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर आपण या ठिकाणी हडप्पा संस्कृतीची काही नगरे यामध्ये हडप्पा यामध्ये काही आपल्याला माहिती पुस्तकाच्या पेज क्रमांक 13वरती दिलेली आहे. तर काय माहिती या ठिकाणी आपण पाहूया. तर ही माहिती तुम्हाला म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांना निश्चितच आवडेल अशा प्रकारचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर हडप्पा संस्कृतीमधील माहिती होण्याआधी भारत आणि पाकिस्तानच्या प्राचीन इतिहासाच्या संदर्भात इसवी सनापूर्वी 326 हे सिकंदरच्या भारतावरील स्वारीचे वर्ष हा एकमेव विश्वासार्ह ऐतिहासिक पुरावा उपलब्ध होता. परंतु ही परिस्थिती बदलणारा हडप्पा संस्कृतीचा शोध कसा लागला या कहाणीची सुरुवात इसवी सन 1829मध्ये झाली. चार्ल्स मेसन या प्रवाशाने हडप्पाला भेट दिली. हडप्पा येथील प्राचीन अवशेष सिकंदरला थोपवून धरणाऱ्या पोरस राजाच्या राजधानीचे असावेत असे अनुमान त्याने बांधले. मेसन नंतर लेफ्टनंट अलेक्झांडर बर्नस नावाच्या एका अधिकाऱ्याने हडप्पाला भेट दिली होती. मेसन आणि बर्नस या दोघांनी लिहिलेल्या वृत्तांतामुळे भारतीय पुरातत्व खात्याचे पहिले सरसंचालक सर अलेक्झांडर कॅनिंगहॅम यांचे लक्ष हडप्पाकडे वेधले गेले. त्यांनी इसवी सन 1872 ते 73मध्ये येथे उत्खनन केले. कॅनिंगहॅम यांनी केलेल्या उत्खननानंतर हडप्पाचे उत्खनन पुन्हा सुरू होण्यास 48 वर्षाचा कालावधी जावा लागला. एवढ्या मोठ्या कालावधीत सुद्धा हडप्पाबद्दल युरोपीय संशोधकामध्ये असलेले कुतूहल टिकून राहिले होते, कारण हडप्पा येथे मिळालेल्या मुद्रांमध्ये हडप्पा संस्कृतीचा मेसोपोटेमियातील संस्कृतीशी जवळचा संबंध असावा अशा प्रकारचा अभ्यासकांना वाटलेले होते. या ठिकाणी अलेक्झांडर कॅनिंगहॅम यांनी प्रसिद्ध केलेल्या हडप्पा मुद्रेचे पहिले रेखाचित्र या आपल्या पुस्तकामधील पेज क्रमांक 13 वरती दिलेले आहे आणि या रेखाचित्रात मुद्रा आयताकृती दिसत असली तरी प्रत्यक्षात हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा चौरस आकाराच्या असतात अशा प्रकारे सुद्धा आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही अधिकची माहिती निश्चितच आवडेल आणि या ठिकाणी आपल्याला अधिकची माहिती देण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे हडप्पा संस्कृतीतील जे महत्त्वाचे नगरे होते त्यापैकी हडप्पा नगराविषयी आपण आज माहिती घेतलेली आहे. त्याचप्रकारे हडप्पा संस्कृतीच्या वैशिष्ट्याविषयी आपण माहिती घेतली. यानंतरच्या पुढील भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण हडप्पा संस्कृतीतील इतर जे महत्त्वाचे नगर होते याविषयी माहिती घेणार आहोत. त्यानंतर त्याचप्रकारे यानंतरच्या भागामध्ये आपण विविध नगरे आणि गाव वसाहती यांच्यातील परस्पर संबंध, त्याचप्रकारे उत्पादन, व्यापार, व्यवस्थापन आणि शासन व्यवस्था, त्याचप्रकारे शेवटी नगरांचा कशा प्रकारे ऱ्हास झालेला आहे, हडप्पा संस्कृतीच्या नगरांच्या ऱ्हासाची कारणेसुद्धा आपण त्या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.